मी आले, निघाले. नमस्कार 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 मंडळी, तुम्ही मला ओळखलाच असेल, नसेल ओळखलात तर राहू द्या. माझं नाव राशी. तर आम्ही घेऊन आलो आहोत तुमच्यासाठी एक विनोदी किस्सा. एक व्यक्ती एका ज्योतिषाकडे त्याचं भविष्य विचारायला गेलेला आहे. चला तर मग मी पण जाते, तुम्ही पण या.
हम्म, कसं काय येणं केलं?
नमस्कार गुरुजी,
नमस्कार नमस्कार.
तुमची प्रसिद्धी जगविख्यात,
हो हो हो, अहो जग प्रसिद्धी आमची.
त्यात तुमची अपॉइंटमेंट मिळत नाही. मी गर्दीतून खस्ता खात खात तुमच्या पायापर्यंत आलेलो आहे.
बोला बोला, काय सेवा करू आम्ही तुमची?
तुम्हीच माझे संकट निवारण करू शकता गुरुजी.
हम्म, बोला मग बोला.
गुरुजी, ह्या वर्षी मी गावाला नवीन घर बांधलेलं आहे
हो हो, घर बांधलंय.
आणि वास्तुशास्त्राच्या हिशोबाने गॅसची जागा कुठं असावी तेवढं फक्त सांगा.
हम्म, अहो दोन मिनिटं द्या, पंचांग बघतो आणि सांगतो.
सांगा सांगा.
हम्म, उत्तम पर्याय आहे तो, मागच्या मागेच गेलेला बरं.
मागच्या मागे कोणत्या गॅसबद्दल बोलताय?
हम्म, अहो नैसर्गिक गॅस बद्दल बोलतोय आम्ही.
अहो नैसर्गिक नाही हो.
मग कोणत्या?
अहो घरी आपण जेवण बनवतो ना जेवण, तो गॅस.
अहो तो काय, अहो कुठेही ठेवा, तिकडे ठेवा, इकडे ठेवा, कुठेही ठेवा. हम्म
अहो गुरुजी, ते सगळं जाऊ दे, तुम्ही माझं भविष्य सांगा ना.
हम्म, भविष्य? अहो हात दाखवा पाहू. अहो डावा हात नाही, उजवा हात. हम्म, मला सांगा, तुम्ही हात गाडी चालवत होती काय?
हातगाडी? ह्यांना कसं कळलं?
अहो म्हणजे वाहन वाहन.
हो हो, रिक्षा चालवतो रिक्षा.
अहो तेच ते तेच म्हणायचं होतं आम्हाला. परत हात दाखवा पाहू. हम्म, दोन मुलं आहेत तुम्हाला आणि तुमची पत्नी उत्तम स्वयंपाक बनवते हो. आणि कधीतरी जेवायला पण बोलवा आम्हाला.
अहो गुरुजी, माझं लग्नच झालेलं नाही हो.
अहो तेच सांगतो आम्ही, हे सगळं तुम्हाला मिळणार आहे, तुमच्या बाबतीत घडणार आहे.
काय येड लागलं आणि ह्याच्याकडे भविष्य बघायला आलो.
हम्म.